नेताजी पालकर मंडळानं फोडली आजऱ्याची दहीहंडी, हरपलं चित्त आणि चुकला हृदयाचा ठोका. डॉल्बीचा दणदणाट, फटाक्यांची आतषबाजी आणि कोसळणाऱ्या पावसाच्या सरी, त्रिवेणी आनंद यांची माहिती. गडहिंग्लज येथील नेताजी पालकर गोविंदा पथकानं आजरा येथील दहीहंडी सात मनोरे रचून फोडली. हा काळजाचा ठोका चुकवणारा असाच दंग करणारा आणि चित्तथरारक खेळ जनतेनं अनुभवलाय. यावर्षी गोकुळ अष्टमी निमित्त दहीहंडी कार्यक्रम आजऱ्यात जोमात आणि जोरात झाला. येथील मित्रपरिवाराच्या चित्तथरारक अशा दणकेबाज दहीहंडीच्या कार्यक्रमाचा आनंद जनतेनं लुटला. या पथकाचे प्रभाकर कोरवी आणि सुभाष कांबळे यांनी 31,111 रुपयाचं भरघोस बक्षीस लावलं होतं. यावेळी हलगीचा कडकडाट आणि नेत्रदीपक अशी विजेंच्या दिव्यांचे आकर्षक लेझर शो, याचबरोबर मर्दानी खेळांचे प्रदर्शन झालं. आबालवृद्धांसह तरुणाईनं या सोहळ्यास उपस्थिती लावली. डॉल्बीचा दणदणाट, फटाक्यांची आतषबाजी आणि अखंड सोहळ्यात अधूनमधून कोसळणाऱ्या पावसाच्या सरी अशा त्रिवेणी आनंदात तरुणाईने ठेका धरला होता. यावेळी प्रास्ताविक प्रभाकर कोरवी यांनी केलं. प्राध्यापक सुनील शिंत्रे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून तसेच मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून सोहळ्याचं उद्घाटन झालं. गडहिंग्लज येथील नेताजी पालकर तालीम मंडळानं जनतेला आणि प्रेक्षकांना सलामी दिली. त्यांची उत्कंठा वाढवत आणि हृदयाचे ठोके चुकवत सात मनोरे रचले. दहीहंडीवर आपलं नाव कोरलं आणि बक्षीस देखील पटकवलं. यावेळी संजय भाऊ सावंत, बामणे भाऊजी, संजय दादा पाटील गडहिंग्लज, आप्पा शिवणे गडहिंग्लज, अनिकेत चराटी, रवी हुक्केरी, नितीन यादव, राजू रेडेकर, सचिन कांबळे, सचिन विरजे, धनाजी पारपोलकर, सतीश बामणे, रोहित कोरवी, प्रदीप कांबळे आदी उपस्थित होते. आभार वामन सामंत यांनी मानले. Anveshan न्यूजसाठी आजरा येथून हसन तकीलदार.